करत आहोत. आजच्या प्रश्नोत्तर सत्राला सुरुवात करूया. विरोधी पक्षनेत्या सन्माननीय आर्या माने.
आदरणीय सभापती महोदय, मी पंतप्रधानजींना प्रश्न विचारू इच्छिते. देशभरात अन्नधान्य, विशेषतः डाळीच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत. सामान्य नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. या वाढत्या महागाईवर सरकारने नेमके कोणते उपाय केले आहेत?
माननीय पंतप्रधान वैभवी मोरे यांनी उत्तर द्यावे.
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षनेत्यांच्या प्रश्नाचे स्वागत करते. महागाई ही संपूर्ण देशासाठी एक गंभीर समस्या आहे. आमच्या सरकारने यावर गांभीर्याने काही पावले उचलली आहेत. यामध्ये पहिला मुद्दा असा की धान्याच्या निर्यातीवर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. दुसरा मुद्दा असा की रेशन दुकानातून गरिबांना मोफत धान्य उपलब्ध करून दिले आहे. आणि तिसरा मुद्दा असा की विक्रेत्यांवर नजर ठेवण्यासाठी कडक निरीक्षण सुरू आहे. माझा विश्वास आहे की महागाईवर लवकरच नियंत्रण मिळवता येईल.
विरोधी पक्ष नेत्या संस्कृती वडेल.
धन्यवाद अध्यक्ष. मी पंतप्रधानजींना प्रश्न विचारू इच्छिते. पंतप्रधानजी, आपण नेहमीप्रमाणे सामान्य आणि गोलमाल उत्तर दिलं, पण मी विचारते, डाळीच्या किमती आता फक्त 2 महिन्यात 40% वाढल्या आहेत. याला जबाबदार कोण? आम्हाला आकडेवारी आणि ठोस कृती योजना हवी आहे. आश्वासने नको.
माननीय पंतप्रधानांनी उत्तर द्यावे.
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षनेत्यांना सांगू इच्छिते, तुमचं म्हणणं रास्त आहे. मी अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाला निर्देश दिले आहेत की ते डाळीच्या दराची सविस्तर माहिती सभागृहात सादर करतील. याशिवाय एक विशेष टास्क फोर्स स्थापन करून ही समस्या थेट पातळीवर हाताळणी केली जाईल.
विरोधी पक्ष नेते सत्यजित टोंबरे.
अध्यक्ष महोदय, लडाखमध्ये चीन घुसखोरीबाबत सरकारची नेमकी स्थिती काय? सत्ताधारी पक्षाचे मंत्री महोदयांनी याचा खुलासा द्यावा.
माननीय संरक्षण मंत्री अमृत पुजारी यांनी उत्तर द्यावे.
आदरणीय सभापती महोदय, भारत आपल्या सीमांच्या सुरक्षेसाठी पूर्ण सज्ज आहे. लष्कर योग्य ती कारवाई करत आहे. दोन्ही देशांमध्ये चर्चांच्या माध्यमातून तणाव निवळवण्यात आलेले आहे आणि भारताच्या सार्वभौमत्वाची कोणतीही तडजोड केली गेलेली नाही.
विरोधी पक्ष नेते संस्कार किचडे.
4 वर्षाचा कालावधी आहे हा अन्यायाची निशाणी आहे. 4 वर्षाचा कालावधी आहे हा की अन्यायाची निशाणी आहे. अग्निवीर म्हणून विभाग करू नका. आम्हाला सर्व देशाची सेना आपलीच आहे. देशप्रेमासाठी ज्यांनी मृत्यूला कवटाळले आहे की सेनेत असून देखील त्याला शहीद नाही म्हटलं गेलं आहे. सन्माननीय महोदय, मी संरक्षण मंत्र्यांना प्रश्न विचारू इच्छितो की अग्निवीर सरकारसाठी एक Use and throw material आहे की ज्याला 4 वर्षानंतर सेनेतून काढून टाकले जाईल. ना ज्याला ना पेन्शन ना शहीदांची दर्जा. संरक्षण मंत्री महोदयांनी या योजनेसंदर्भात कार्यक्रमाच्या आणखी माहिती सभागृहासमोर स्पष्ट करावी.
माननीय संरक्षण मंत्र्यांनी उत्तर द्यावे.
यांचं नातं असत्याबरोबर इतकं खोलवर गेलं, यांचं नातं असत्याबरोबर इतकं खोलवर गेलं, ज्यावेळी हे बोलले अफवा पसरणं वाढतच गेलं, अफवा पसरणं वाढतच गेलं. मान्य महोदय, मी विरोधी पक्षातील नेत्यांना विनंती करतो की त्यांनी सभागृहाला वेगळ्या वळणावर घेऊन जाऊ नये. जर कोणताही अग्निवीर इन सर्व्हिस शहीद झाला तर त्याच्या कुटुंबाला 1 कोटी रुपये दिले जातात. अग्निवीर योजनेमुळे अधिकाधिक तरुणांना सेनेमध्ये काम करण्याची संधी मिळते. अग्निवीर आमच्यासाठी यूज अँड थ्रो नसून ते देशाचे रक्षक आहेत, रक्षक. महोदय, सर्वांना नाही, परंतु भरती झालेल्यांपैकी 25% सैनिकांना 15 वर्षांसाठी नियमित ठेवलं जातं व इतर उर्वरित सर्व सैनिकांना 4 वर्षानंतर सेवानिवृत्त केलं जातं. परंतु त्यांच्याकडे सेनेचे चांगले अनुभव असतात आणि त्यामुळे त्यांना योग्य अशी रक्कम दिली जाते. त्यानंतर सेवानिवृत्त सैनिकांना पोलीस भरतीमध्ये 10% रिझर्वेशन दिलं जातं आणि त्यामुळे CRPF, BSF, ITBP यासारख्या अनेक भरत्यांमध्ये त्यांना फिजिकल टेस्टमध्ये सूट देण्यात आलेली आहे. आणि यामुळे कोणताही सेवानिवृत्त जवान हा बिना पेन्शन राहणार नाही, कारण त्यांना कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये करिअरसाठी संधी देण्यात आलेली आहे.
विरोधी पक्षनेत्या किशोरी कुंभार.
आदरणीय मंत्री महोदय, आमच्या देशाच्या महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय आहे. गेल्या 3 वर्षापासून दुरुस्तीची कामे प्रलंबित आहेत. वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघातांची संख्या वाढली आहे. हे काम इतक्या वर्षापासून का रखडले आहे?
माननीय रस्ते वाहतूक मंत्री सेजल वळवडे यांनी उत्तर द्यावे.
सन्माननीय सदस्य, आपली चिंता योग्य आहे. संबंधित महामार्गासाठी 200 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि टेंडर प्रक्रियेत काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या दूर करून पुढील 2 महिन्यात काम सुरू होईल. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी तात्पुरते उपायही सुरू करण्यात आले आहेत.
मंत्री महोदय, लोकांवर आधीच महागाईचं ओझं आहे. अशा परिस्थितीत टोल दर वाढवणं म्हणजे लोकांना अधिक त्रास देणं नाही का?
आपली चिंता समजते, मात्र टोल दर वाढ ही प्रकल्पाच्या आर्थिक पुनर्प्राप्तीसाठी आवश्यक असते. हे दर PPP मॉडेलनुसार ठरतात आणि त्यामागे पारदर्शक प्रक्रिया असते. शिवाय काही विशिष्ट प्रवासी वर्गांच्यासाठी सवलतीही दिल्या जात आहेत.
विरोधी पक्षनेते करण धनगर.
अध्यक्ष महोदय, गेल्या 2 वर्षात भारताने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अनेक ठिकाणी अपयश का अनुभवलं? सरकारने खेळाडूंसाठी जी योजना जाहीर केली होती, तुझं का झालं? आणि ग्रामीण भागातील क्रीडा सुविधा अजूनही का नाही, याचा खुलासा सत्ताधारी पक्षाने द्यावा.
क्रीडा मंत्री माननीय सहर्ष भोसुकले यांनी उत्तर द्यावे.
सन्माननीय सभापती महोदय, विरोधी पक्ष नेत्यांनी उपस्थित केलेला प्रश्न अतिशय गांभीर्यपूर्वक विचारसरणीचा आहे. या कार्यक्रमाची योजना केली गेली आहे. यामध्ये पहिला कार्यक्रम म्हणजे प्रशिक्षण योजनेबाबत. आम्ही टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम म्हणजे TOPS अंतर्गत 250हून अधिक खेळाडूंना आर्थिक व तांत्रिक मदत केली आहे. जे खेळाडू अपयशी ठरले आहेत त्यांना योजनेमुळे विकास हेच उद्दिष्ट साध्य केले आहे. यामध्ये दुसरा कार्यक्रम म्हणजे खेलो इंडिया अंतर्गत 300हून अधिक ग्रामीण क्रीडा केंद्रे स्थापन केली आहेत. पुढे आर्थिक वर्षात 20% वाढ अपेक्षित आहे. आत्ताच विरोधी पक्ष नेत्यांनी खेळाडूंच्या अपयशाबाबत प्रश्न उपस्थित केले. अपयश केवळ प्रशिक्षणाच्या योजनेमुळे होत नाही, तर स्पर्धात्मक मानसिकता, आंतरराष्ट्रीय अनुभव आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा भाग यामध्ये अनेक गोष्टी येतात. आम्ही एक तज्ञ समिती स्थापन केली आहे जी अंमलबजावणी करेल. सरकार खेळाडूंच्या मागे भक्कमपणे उभे आहे.
विरोधी पक्षनेत्या जान्हवी मोहिते.
आदरणीय महोदय, मी पर्यटन मंत्र्यांना प्रश्न विचारू इच्छिते. परदेशी पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी केंद्र सरकारकडून कोणत्या ठोस उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
पर्यटन मंत्री माननीय यश पुजारी यांनी उत्तर द्यावे.
माननीय सभासद महोदय, परदेशी पर्यटकांची सुरक्षा व सुविधा करणे ही भारत सरकारची सर्वोच्च प्राथमिकता आहे. या अनुषंगाने केंद्र सरकारने खालील ठोस उपाययोजना केलेल्या आहेत. यांमध्ये पर्यटन पोलीस पथक, 24/7 बहुभाषा हेल्पलाईन, सुरक्षा व माहिती केंद्रे, राज्य सरकारांची समन्वय डिजिटल उपाययोजना व जागृती उपक्रम यांसारख्या उपाययोजना केलेल्या आहेत. वरील उपाययोजनांमुळे भारतात येणाऱ्या परदेशी पर्यटकांच्या सुरक्षेची हमी मजबूत करण्यात आलेली आहे.
विरोधी पक्षनेत्या मृण्मयी नेचकर.
आदरणीय अध्यक्ष महोदय, सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली खरं. त्यासाठी जो निधी उभा केला आहे तो कोठून? यामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडला आहे का? व तो निधी कोठून उभा राहतो?
महिला बालविकास मंत्री देवयानी येडके यांनी उत्तर द्यावे.
सभापती महोदय, मी विरोधी पक्षातील नेत्यांना सांगू इच्छिते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समाज कल्याण विभागाच्या तपासणीत आहे, परंतु हा निधी फक्त समाज कल्याण विभागाकडून दिला जात नाही, तर सामान्य विभाग, अनुसूचित जाती कल्याण विभाग व आदिवासी कल्याण विभाग या भागातून या योजनेसाठी निधी राखीव ठेवण्यात आला आहे. 1. सामान्य विभागाकडून 28,290 कोटी, 2. अनुसूचित जाती कल्याण विभागातून 32,050 कोटी इतका निधी या योजनेसाठी राखीव ठेवण्यात आला आहे.
विरोधी पक्षनेते मंथन येडके.
अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय उत्पादनाची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने कोणकोणती पावले उचलली आहेत?
उद्योगमंत्री माननीय नंदिनी गोळे यांनी उत्तर द्यावे.
अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतीय उत्पादनाची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने व्यापक धोरणात्मक, आर्थिक व राजनैतिक पावले उचलली आहेत. ही पावले केवळ देशांतर्गतच नव्हे तर जागतिक व्यापार, गुंतवणूक करार आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये भारतीय स्थिती मजबूत करण्यासाठी राबवल्या गेली आहेत. यांमधील काही मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. पहिला मुद्दा, मुक्त व्यापार करार. दुसरा मुद्दा, उत्पादन संलग्न प्रोत्साहन योजना. तिसरा मुद्दा, लॉजिस्टिक्स व पायाभूत सुविधा सुधारणा. चौथा मुद्दा, लॉजिस्टिक्स व्यापार व सिंगल विंडो प्रणाली व प्रमाणपत्र सुधारणा. पाचवा मुद्दा, निर्यात प्रोत्साहन योजना. सहावा मुद्दा, बहुपक्षीय व्यापार संख्या व सुविधा सुधारणा. सातवा मुद्दा, ब्रँड इंडिया व ग्लोबल मार्केटिंग. या या योजना राबवण्यात आल्या आहेत.
विरोधी पक्षनेते जय खोत.
आदरणीय अध्यक्ष महोदय, गेल्या 3 महिन्यात राज्यात सुमारे 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अशा प्रकारच्या आत्महत्या होत आहेत, यासाठी सरकार मदतीस येत नाही. यावर सत्ताधारकांनी आपला खुलासा द्यावा.
कृषी मंत्री माननीय नेहा मगदूम यांनी उत्तर द्यावे.
सभापती महोदय, मार्च एप्रिल 2025 दरम्यान 479 शेतकरी आत्महत्या नोंदवण्यात आल्या. त्यातील काही प्रकरणे अपात्र उरली. तसेच सरासरी 1 लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या वारसाला. माननीय कृषी मंत्री, शेतकऱ्यांना पीक विमा योजना सुरू मिळवण्याबाबत अडचणी येत आहेत. खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत सुविधा पोहोचत नाही.
अध्यक्ष महोदय, आम्ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली लागू केली आहे. खात्यात थेट अनुदान पाठवले जात आहे. शिवाय कृषी हेल्पलाईन सुरू करून तक्रारी नोंदवल्या जात आहेत.
सर्व शेतकरी सुशिक्षित व मोबाईल किंवा इंटरनेट हाताळणारे नसतात. त्यामुळे शेतकऱ्यांकडून ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून सर्वे करून त्यांना मदत मिळावी.
सरकार फक्त जाहिरातीच करते, प्रत्यक्षात सामान्य माणसाचा प्रश्न सुटत नाही.
हे पूर्णपणे खोटे आहे. सरकारने कोविड काळातील परिस्थितीमध्ये कोट्यवधी लोकांना मोफत लस, अन्न आणि आर्थिक मदत केली होती.
विरोधी पक्षनेत्या विद्या पाटील.
अध्यक्ष महोदय, मी आरोग्य मंत्र्यांना प्रश्न विचारू इच्छिते. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये होणाऱ्या औषध पुरवठ्याला विलंब लागत आहे, याचे कारण काय ते माननीय मंत्र्यांनी स्पष्ट करावे.
आरोग्यमंत्री माननीय हर्षल गाडापुरे यांनी उत्तर द्यावे.
अध्यक्ष महोदय, स्थानिक रुग्णालय त्यांच्या बजेटच्या 30% इतक्या रकमेपर्यंत स्वतंत्रपणे औषधी खरेदी करण्याचा अधिकार दिला आहे. हे केंद्रीय केंद्रीकृत प्रक्रियेमुळे झालेल्या विलंबावर उपाय म्हणून आहे. हाफकाई बायोफार्मास्युटिकल कॉर्पोरेशन लिमिटेडकडून ऑर्डर दिली आहे आणि औषधाच्या सर्व बॅचेस गुणवत्ता तपासणीत उत्तीर्ण झाले आहे.
विरोधी पक्षनेत्या श्रेया कांदेकर.
आदरणीय अध्यक्ष महोदय, मागील अर्थसंकल्पात सरकारने 12,000 कोटीची शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती, पण आम्हाला माहिती मिळाली की सरकारने 12,000 कोटीची शेतकरी आणि लाभार्थी सरकार फक्त घोषणाच करते की अंमलबजावणी करते?
महसूल मंत्री माननीय अर्णव पाटील यांनी उत्तर द्यावे.
आदरणीय अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षातील नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. सरकारने जाहीर केलेल्या 12,000 कोटी रुपये कर्जमाफी योजनेतून आतापर्यंत एकूण 12,036 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा आहे. उर्वरित प्रकरणामध्ये काही त्रुटी, बँक तपशील, उर्वरित अपूर्ण माहिती यामुळे विलंब झाला आहे.
विरोधी पक्षनेत्या आराध्या पाटील.
आदरणीय महोदय, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा प्रभाव वाढवण्यासाठी सरकारने कोणते प्रयत्न केले आहेत याचे स्पष्टीकरण सत्ताधारी पक्षाने द्यावे.
परराष्ट्र मंत्री माननीय श्रीराज बिरंजे यांनी उत्तर द्यावे.
अध्यक्ष महोदय, भारत सरकार आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला प्रभाव वाढवण्यासाठी G20, BRICS, संयुक्त राष्ट्रसंघ अशा मंचावर सक्रिय सहभाग घेत आहे. शेजारी देशांशी मैत्रीपूर्ण संबंध, परदेशातील भारतीयांचे संरक्षण तसेच विज्ञान, तंत्रज्ञान व हवामान बदल यावर ठोस भूमिका मांडून भारताची प्रतिष्ठा जगभर उंचावत आहे.
विरोधी पक्षनेते नागेंद्र भानुसे.
अध्यक्ष महोदय, शाळेमध्ये दर्जेदार शिक्षणासाठी शिक्षकांचे प्रशिक्षण आवश्यक आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण कधी व कसे होणार याविषयी मंत्री महोदयांनी खुलासा द्यावा.